ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात आत्मकथन शिवभक्तीचा माझा प्रवास. हे माझं आत्मकथन. आपण मागच्या भागामध्ये ऐकलंच आहे की मला आजोळी आई घेऊन गेली. तिथे मामाने समजा नारळ नाही दिला, एवढसा तुकडा दिला नाही. त्यानंतर मी गावाकडे आम्ही आलोत, आईनं गावाकडे आली, पण तिथं ज्या नारळासाठी आईनं भांडणं केली होती माझ्या आजोबाबरोबर, कारण आजोबांनी त्यांच्या म्हणजे मानलेल्या मुलाला म्हणजे पुतण्याला त्यांनी जमीन दिली होती. आणि जमीन का दिली होती हे पण ऐकलं की माझ्या मुलीला, म्हणजे त्यांना 5 मुली होत्या, त्यातील शेवटची मुलगी म्हणजे माझी आई दोरकाबाई. तर या मुलींना त्यानं चांगलं करावं, साडी चोळी या गोष्टी कराव्या म्हणून त्यांनी आजोबांनी त्यांना मुलगा नसल्यामुळे त्यांनी एक पुतण्याला मुलगा मानून त्याला ती जमीन इस्टेट दिलेली होती. परंतु हा जो माणूस आहे, हा जो मामा आहे, हे त्यांना व्यवस्थित करत नव्हता. थोडक्यात म्हणजे मला एवढूसा नारळाचा तुकडा दिला नाही, हे आईला खपलं नाही, म्हणून आईनं चांगलं तांडव केलं, महायुद्ध केलं म्हणायला काही हरकत नाही. खूप भांडणं केले तिथं आणि रागाच्या भरात म्हणून मला घेऊन परत म्हणजे आमच्या गावी आली. पण तिच्या मनामध्ये खूप द्वेष निर्माण झालेला होता, राग होता. इथे येऊन सुद्धा शांत बसली नाही. इथे सुद्धा या गोष्टीवर तिनं खूप भांडणं केले माझ्या वडिलाबरोबर. घरामध्ये आमचं एकत्र कुटुंब होतं. मला 3 चुलते, म्हणजे तिघंजण भाऊ, 2 चुलते, एक वडील, म्हणजे वडील ही माझे शेवटचे, म्हणजे मी त्यांचा मुलगा. आणि मला एक मोठा भाऊ जे का माझ्यापेक्षा 6 वर्षाने मोठा, आणि एक बहीण, एक छोटीशी बहीण होती त्यावेळेस, लहान खूप होत बहुतेक होती, मला काही आठवत नाही ती, मी सांगू शकत नाही, नंतर सांगेल तुम्हाला ते. पण <clears throat> सध्या म्हणजे ती गोष्ट इथं येऊन तिनं घरी, आमच्या घरी वडिलांना ही बोलली, आपल्याला तिकडली जमीन घ्यायची आणि काही हो आपण कोर्टामध्ये भांडण धरायचं वगैरे वगैरे काही चर्चा असं काहीतरी बोलत होते. मला त्यातल्या काही गोष्टी कळत नव्हत्या, म्हणून 2-4 दिवस इथं घाणा होता आणि म्हणजे भांडणं तंटे. आमच्यात एकत्र कुटुंब होतं आणि एकत्र कुटुंबामध्ये बरेचसे लेकरं होते, माझ्या वयाच्यापेक्षा थोडे जास्त मोठाले होते, मी सर्वात छोटा होतो, बाकीचे लेकरं मोठाले होते. त्यात चुलत बहिणी 3 होत्या आणि एक जी चुलत बहीण होती तिचं लग्न झाले होतं, तिचे लेकरं माझ्यापेक्षाही मोठाले होते, म्हणजे मोठ्या चुलत्याचे. तर प्रश्न काय, ही एकत्र कुटुंब घरामध्ये पुन्हा त्या त्या चुलत बहिणीचे लेकरं इथेच होते. फार मोठा खळबळा आणि त्या खळबळ्यामध्ये मला माझ्या आईनं इथं सोडून गेली, परत गेली ती अजून माहेरी भांडण करण्यासाठी, म्हणजे कोर्टात काहीतरी करायचं म्हणून असं काहीतरी चाललं होतं. मला तेवढं काही समजत नव्हतं या गोष्टी. ती गेली तिकडे आणि इथेच माझी सुरुवात झाली संघर्षाला. कारण आई थोडीशी काळजी करते लेकराची. आता वडील त्यांच्या त्यांच्या कामामध्ये असायचे. वडील म्हणजे त्यांचा व्यवसायामध्ये शिंपी काम म्हणजे टेलरिंगचं काम करत होते. आमच्याकडे 2-4 मशनी वगैरे त्या काळामध्ये होत्या, म्हणजे चुलते वगैरे बरेचसे, म्हणजे आजूबाजूच्या खेड्यामध्ये कुठेही शिलाई मशीन वगैरे काही असा प्रकार नव्हता त्या काळी. त्याच्यामुळं बरेचशा आजूबाजूच्या खेड्यातले लोक त्या आमच्या वडिलाकडे शिवण्यासाठी, कपडे शिवण्यासाठी येत असत आणि वडिलांना त्यामधून त्यांना कसलाही वेळ भेटत नव्हता, कारण रात्रंदिवस त्यांचं चालू असायचं. परिस्थिती नाजूक असल्यामुळे ती काम खूप करायचे. त्याच्याबरोबर आमचे चुलते म्हणून होते, त्यांना मी आप्पा म्हणत होतो. ते हे दोघंजण खूप काम करायचे आणि त्याच्यामुळं लेकरांकडे लक्ष द्यायला, अगर लेकरू आपला आहे, ही मुलगा आपला आहे, हे सुद्धा बघायला त्यांना वेळ नव्हता. मग आम्हाला त्या खळबळ्यामध्ये सोडलं आणि आई निघून गेली. मग आमचा संघर्ष चालू झाला. कसा झाला? कोण खातंय, कोण विचारतं, कोणी मला किंमत देत होतो. खूप अवघड गोष्ट आहे ती. कारण मी लेकरात खेळायचो, कुठं काय कुणी जेव म्हणणं, कुठे जेवला का, खाल्लं का, काही देणं घेणं नाही कुणाला. मग शेजारी जिथं राहत होतो त्या शेजारी मारुतीचं मंदिर आणि आमच्या समजा आजोबाच्या वगैरे समाधी त्याच्या पुढे, आणि त्याच्या साईडला ह्याचं खंडोबाचं मंदिर आहे आणि मारुतीचं मंदिर मोठं आणि खूप मोठं वडाचं झाड. आता ते तशा पद्धतीचं झाडच मी पाहिलं नाही कुठं, एवढं मोठं झाड त्या मारुतीच्या पाठीमागे होतं. मग त्या खूप सावली मोठी, तिथं सगळे खेळायचे लेकरं वगैरे. मी पण त्यांच्यात खेळू लागलो. भूक लागली जायचं घरी, कोण मग कुणी का खात असलं तर बसायचं जेव म्हणून, काही म्हणजे विचारतच नव्हते मला कुणी. आणि वडील तर त्यांच्या त्यांच्या कामात दुसरीकडे होते, दुकान दुसरीकडे होतं त्यांचं, तिकडे कधी. आणि इकडे वडिलाकडे गेलं तर वडील म्हणले खायचं त्यांच्याकडे असेल खायला तर दिलं असतं त्यांनी. मग वडिलांना मी मुलगा त्यांचा आहे, त्याची काळजी करावी लागते असं काही त्यांना मला तरी काही जाणवत नव्हतं त्यावेळेस, कारण त्यांनी कधी असं म्हणजे आवर्जून वगैरे काही म्हटले नाहीत काही. अगर जवळ घेतलंय मला असं बी काही जाणवलं नाही त्यावेळेस. आई तर तिकडे गेलेली निघून.
मग काय झालं प्रकार, ही मी असं खेळायचं, भूक लागायची, मग ती मारुतीची मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये पूर्वी काय असायचे, लोक नैवेद्य, बरेचसे जण घरामध्ये स्वयंपाक केला की नैवेद्य मारुतीच्या देवळामध्ये घेऊन जायचे, ते नैवेद्य तिथं ठेवायचे. हां, कुणी नारळ, पहिले खूप श्रद्धाळू लोक व्हायचे आणि मग ते नारळ कुठं काही फोड काही काही जे असेल ठेवायचे. मग ती गुपचूप जाऊन मी ते नैवेद्य गुपचूप जाऊन असं लपत लपत जाऊन कुणी बघतंय का असं घ्यायचा पटकन नैवेद्य, पुसायचा थोडंसं काही मुंग्या पिंग्या ते खायचा. हे माझं चाललेलं, म्हणजे बाहेरल्या बाहेर अशाच प्रकारे चालू नैवेद्यावर मी राहायला लागलो. म्हणजे घरी कुणी विचारत नव्हतं आणि इकडं कुणी कुठं खाल्लं काय लेकराला काय, आणि कुठं झोपलोय याची पण कुणाला काही काळजी करायचं कामच नव्हतं, काय कुणी लक्षच देत नव्हतं. म्हणजे मला ही जी असतं प्रेम या गोष्टी म्हणतात ना, ते अजिबात मिळालं नाही. त्यामुळे मला काय झालं, मला कुणी नाही ही जाणीव थोडी थोडी होत गेली. कुणी जवळ करतंय, कुणी जवळ घेऊन बोलतंय मायेनं. मग त्याच्यामुळं काय झालं, माझ्या मनामध्ये एक माणसाविषयी तिरस्कार निर्माण होत गेला हळूहळू. बालपणापासूनच संस्कार होत गेले ते. आणि मग अशा गोष्टी, मग ते माझे चुलते एक होते, ते चुलते बी सकाळी पहाटे उठायचे आणि ते भिक्षा मागायला परगावी दुसऱ्या गावाला जायचे. तिकडेच पोथी पुराणा असल्या गोष्टी. मग केव्हा यायचे दुपारी, कधी 3-4 वाजता कधी यायचे, कधी सायंकाळी यायचे 7-8 वाजता. ही त्यांचा बी काही मेळ नव्हता. पण ती सकाळची पूजाच्या वेळेस मी कधी उठलं पाहिलं तर ती मारुतीला पाणी घालायची, म्हणजे मारुतीची पूजा करायचे, तिथं समाधीला पाणी घालायचे. मग मी त्यांच्या मागं लाड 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 जायचं आपलं. आणि ती काय करतात, मग ही काय आहे म्हणायचं, चुलत्याला विचारायचं की हे काय आहे, तर ते सांगायचे ही देव आहे. देव म्हणजे काय? देव म्हणजे ती एक आमच्या समाधी एक मोठी होती, ते याची आजोबाची, त्याच्यावर खूप पिंड मोठी होती त्याच्यावर, आजीची आणि आजोबाची म्हणजे वडिलांच्या आईवडिलांची समाधी. तर त्याच्यावर पिंड मोठमोठाले होते. तर मग ती पाणी घालतं, मग मी तिथं बसायचं. मग देव आहे म्हणलं, देव काय करतं? तर देव म्हणले देव आपल्याला सगळं देतो, आपल्याला देव सर्व करतं, असं वगैरे काहीतरी बोलायचे ते. मग ते आपल्या डोक्यात म्हणजे देव आपला असतो वगैरे वगैरे अशा काही गोष्टी बोलायच्या. मग तिथं जवळ मारुतीचं पण मंदिर होतं. मग माझ्या मनामध्ये काय व्हायला लागलं की आपली ही लोकं विचारित नाहीत कुणी, देव आहे म्हणून आपल्याला नैवेद्य भेटतेत, नैवेद्य भेटते, त्याच्यावर आपल्याला खाता येतं, आपलं जेवण म्हणजे थोडक्यात भागत, म्हणजे पोट भागतं. 1-2 टायमाला भाजलं की झालं, कशावर वरच्यावरच खायचं, कुणाच्यात कुठं गेलं शेतात पोराबरोबर गेलं तिकडे शेंगा खा, कुठं काही खा, कुठं असंच उसं, कुठं काही काही, म्हणजे वरच्यावरीच, म्हणजे जेवणाचा पत्ताच नाही मला घरी.
अशा पद्धतीनं चाललेलं जीवन. मग शेजारी काय होतं, एक खंडोबाच्या देवळाच्या पशी एक पाटलाचं घर, हां, म्हणजे पाटलाचं घर, ते त्या घरामध्ये म्हणजे पाटील पाटील बापू म्हणून खूप चांगले माणूस होते. मी तरी चांगला म्हणतो, बाकीचे तर काय मला माहीत नाही, कारण काय ती खूप मोठे होते. तर त्यांचे नातू ही माझ्या वयाचे होते. त्या नातवाच्या नात्याने त्यांच्या घरी जाण्यात यायचं, म्हणजे त्यांच्या पोराचे नाही, त्यांच्या पोरीचे मुलं कधीतरी यायचे इकडे, तर त्यांच्याबरोबर घरी जाण्यात की मग ती मला महाराज म्हणायची. ती पाटील बापू, त्यांना तर सगळं गाव भेत होते. कुणी त्यांच्या जवळ उभं राहत नव्हतं, कारण त्यांचा दरारा होता. तसे होते बी ते, पण फार दिलदार होते. ही माझ्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं मला माहीत नाही. मग ते महाराज मग घरी म्हणणार, तिथं घरी गडी दोन चार त्यांच्याकडे, ती मोठा खळबळा होता त्यांचा. मग ती महाराज ताक प्यायचं का, दही खायचं का, दूध प्यायचं का, असं ते कुणाला तरी सांगायचे नोकराला, मला द्यायला लावायची. मग असं काही भागायचं. मग मला भूक लागली की त्यांच्या घराकडे जायचं, मग तिथं काही भागायचं, म्हणजे असं वरच्यावरी जसं भुके लागन तसं कुठंतरी गाठायचं काहीतरी. ही अशा पद्धतीनं जीवन. पण मला एक लक्षात यायला लागलं की देव आपल्याला ही सर्व देतो, जेणेकरून मारुतीच्या मंदिरात मला नारळासाठी, एवढ्याच्या तुकड्यासाठी मी त्या मामाच्या मागं गेलेला, आणि इथे गावातला मारुती मला जगवतो. त्याच्यामुळं मारुतीविषयी ही प्रेम निर्माण झालं, म्हणजे ओढ काहीतरी आहे. आणि इकडे समाधी महादेवाची पण ही झालं. आता एकंदरीत माझा अभ्यास झाल्यामुळे आता मी सांगू शकतो की मारुती ही महादेवाचा म्हणजे रुद्र अवतारच आहे. त्याच्यामुळे ही सांगड जुळली आणि ते माझे सर्वस्व आहेत हे माझ्या मनावर ठसलं, कारण मला इतर कोणी किंमत देत नव्हतं काही. घरातले लोक कोणी विचारत नव्हते, काही नव्हते, पण ही देव देवता मला जी आहेत ही मला जगवत होत्या, कारण त्यांच्या ह्याच्यावर मी जगत होतो. हे अशा पद्धतीनं बालपण चाललं. आई तिकडे गेली, आईनं तिकडं भांडण धरलं, तिकडं काहीतरी हाणामाऱ्या वगैरे काहीतरी झालं म्हणं, आणि तिने कोर्टामध्ये ते दाखल केलं काहीतरी प्रकरण, आणि ते पुढे काय झालं ते मी सांगणारच आहे. परंतु ही माझं बालपण चाललंय. ही खेळणं वगैरे, मग कोण हे शाळेत घालायचं का नाही मुलाला, काही विषय नाही. लोक इतर माझ्याबरोबरची मुलं शाळेत कोणी चाललंय, कुठे अंगणवाडी त्यावेळेस नव्हती, पण ती बालवाडी कोणी म्हणायची शाळेतच, तर ते माझं काहीच कुणी विचार करत नव्हतं.
मग त्या मुलांकडे मी कुतूहलानं बघायचं. मी शाळेत गेलतो, बाई असलं म्हणलं, बाबा असं म्हणला, ते चालायचं त्यांचं आणि मी आपलं तोंडाकडे बघायचं. मला शाळेच्या म्हणजे ओळख दिली नाही माझी कुणी करून. मी असंच बागडायचं, असंच धिंगाणा, अंगावर कपडे नाहीत, एक चड्डी फक्त असायची आणि ती बनेल एक दिलेले बनेल, एवढं दोनच गोष्टी. मला असं शर्ट वगैरे असं काही जाणवतच नव्हतं. हे अशा पद्धतीनं माझं बालपण चाललं होतं आणि देवाची थोडक्यात माझी ओळख झाली. आता ही देवाची पुढे ओळख झाली, मला काय चमत्कारिक गोष्टी गवसल्या आणि मला चमत्कारिक गोष्टी कशा अनुभव भेटायला आणि मग मी पुढे कसं बालपणात काय काय गोष्टी होत गेल्या, काय खोड्या केल्या, बऱ्याचशा खोड्या केलेल्या आहेत. मी काही शांत माणूस नव्हतो, माकड होतो एक प्रकारचा, कारण मी शांत बसत नव्हतो, काहीतरी कुठाने करायचे आणि सगळ्यापेक्षा काहीतरी मी वेगळा होतो ही याची जाणीव मला पण जाणवत होतं की मी इतर पोरायसारखं करत नव्हतो, माझं थोडंसं वेगळीकडेच असायचं डोकं. ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्या पुढील भागामध्ये ऐकण्यासाठी तुम्ही विसरू नका, कारण तुम्हाला यामधून खूप काही गोष्टी शिकायला भेटणार आहेत. आणि आमचं जीवन कसं असतं, जरी आज महाराज असलो तरी आमचं खडतर जीवन कसं होतं हे तुम्हाला ऐकायला भेटणारच आहे. पण तोपर्यंत आजच्या भागापुढं एवढंच, तर परत भेटणारच आहे उद्याच्या भागात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.